आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाकडून मतदान यंत्र व व्हीव्हीपॅट मशीनचे प्रात्यक्षिक व त्याबाबतची जनजागृती कराड तालुक्यात दोन्ही विधानसभा मतदारसंघात सुरू करण्यात आली आहे. कराड दक्षिण व कराड उत्तर मतदारसंघात दोन मोबाईल व्हॅनच्या मदतीने पोलीस बंदोबस्तात नियुक्त कर्मचारी गावागावात जाऊन मतदान यंत्र व व्हीव्हीपॅट मशीनची माहिती मतदारांना दिली जात आहे. मतदारांनी EVM machine व व्हीव्हीपॅट मशीनची माहिती घेऊन स्वतः प्रात्यक्षिक प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन कराड तालुका निवडणूक अधिकाऱ्यांनी केले आहे. कराड तालुक्यातील कोळे गावात या मतदान यंत्राची माहिती घेताना महिला मतदार.